नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हार मानण्यापेक्षा थोडा अधिक प्रयत्न करा. मित्रांनो, विचार करा, तुमच्या जीवनात अपयश आलंच नाही तर काय होईल? तुम्ही कधी यशस्वी होऊ शकणार नाही. अपयशाची चव तुम्हाला कधी समजणारच नाही. मित्रांनो, जगात जेवढे पण यशस्वी लोक होऊन गेले आणि जे लोक आज यशस्वी आहेत त्यांची तुम्ही बायोग्राफी वाचली असेल तर तुम्हाला एक गोष्ट स्पष्टपणे कळेल की प्रत्येक व्यक्ती यशस्वी होण्याआधी हजारो वेळा तो अपयशी झालेला असतो. त्यामुळे तुम्हाला कधी अपयश आलं असेल तर टेन्शन घेऊ नका. तुम्ही काही जगावेगळं नाही आहात. तुम्ही तुमच्या ध्येयाच्या दिशेने मेहनत करत असाल आणि अपयश आलं असेल तर जास्त दुःखी होऊ नका, कारण अपयश ही यशाची पहिली पायरी असते हे आपण ऐकत आलो आहे आणि हे खरंही आहे. तेव्हा निराश होऊ नका, पुढे चालत राहा. आपण लहान असताना दोन पायावर चालण्यासाठी आपण खूप वेळा खाली पडलो आहे. नंतर आपण दोन पायावर चालायला शिकलो. त्यामुळे नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, अपयश आलं म्हणून आत्महत्या करू नका. पुन्हा एकदा प्रयत्न करा. प्रयत्न करायचं सोडून देऊ नका. एक दिवस नक्की तुम्ही उभे राहाल. नेहमी ग्रॅटिट्यूड राहा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, जगात असे खूप लोक आहेत ज्यांना दोन टाईमचं जेवणसुद्धा मिळत नाही. आपल्याला मात्र दोन टायमाचं जेवण मिळतं, राहायला घर आहे, आई बाबा आहेत, सर्व गोष्टी आपल्याला मिळत आहेत आणि हा लेख वाचायलाही तुमच्याकडे मोबाईल आहे आणि इंटरनेटसुद्धा आहे. या सर्व गोष्टी असतानाही तुम्ही नाराज का राहता, का दुःखी राहता, हा प्रश्न तुम्ही स्वतःला नक्की विचारा. तेव्हा या सर्व मिळालेल्या गोष्टींबद्दल तुम्ही नेहमी ग्रॅटिट्यूड राहा, देवाचे आभार माना. मित्रांनो, जेव्हा तुम्ही तुमच्याजवळ असलेल्या गोष्टींबद्दल ग्रॅटिट्यूड राहता, आनंदी राहता, तेव्हा तुमच्याकडे अजून चांगल्या गोष्टी आकर्षित होत असतात. मरण्याआधी चांगलं जीवन जगा. मित्रांनो, आजकाल कधी काही होईल काहीही सांगता येत नाही, कुणाचा भरोसा नाही, क्षणार्धामध्ये कोणाचं आयुष्य संपतं. तेव्हा लोक ॲक्सिडेंट, फाशी घेऊन स्वतःचं आयुष्य संपवत आहेत. मित्रांनो, तुमच्या जीवनात कितीही प्रॉब्लेम असू द्या, तुम्ही तुमच्या जीवनाला कधीही आणि केव्हाही सुंदर आकारमान देऊ शकता. स्वतःला व्यवस्थित करून तुम्ही तुमच्या जीवनाला पाहिजे तसं चेंज करू शकता. फक्त आत्महत्या करणं, मरून जाणं हा यावरचा पर्याय नाही, हे मात्र नेहमी लक्षात ठेवायला हवं. आणि मित्रांनो, निसर्गाचा खूप साधा आणि सोपा नियम आहे. निसर्ग तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी द्यायला तयार आहे, त्या बदल्यात तुम्हाला पण निसर्गाला काहीतरी द्यावं लागतं. तुम्ही सकाळी आठ वाजेपर्यंत झोप घेऊन स्वतःला कधीच बदलू शकणार नाही. तुम्हाला बदलायचं असेल तर तुम्हाला काही गोष्टींचा त्याग हा करावाच लागतो, तरच तुम्ही काहीतरी करू शकता.
सकाळी आठ वाजेपर्यंत झोप घेण्याची मज्जा खूप येते, परंतु हीच मज्जा समोर जाऊन तुम्हाला हॉस्पिटलमध्ये पण घेऊन जाऊ शकते. मित्रांनो, आपलं शरीर हे निसर्गाने आपल्याला काही काळासाठी दिलेले गिफ्ट आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही जर तुमचं शरीर व्यवस्थितपणे ठेवलं नाही तर निसर्ग तुमचं शरीर परत घेऊ शकतं, हे मात्र कुणीही विसरून चालणार नाही. जीवनात प्रत्येक गोष्टीचा आनंद घेण्यासाठी शरीर तंदुरुस्त असणं खूप गरजेचं असतं. तुमच्याकडे भरपूर पैसा असेल, शरीरामध्ये काही बिघाड असेल तर तुम्ही जीवनाचा आनंद घेऊच शकणार नाही. त्यामुळे रोज सकाळी व्यायाम करण्यासाठी वेळ काढा. शरीर तुमचं आहे, त्यामुळे शरीराला तंदुरुस्त ठेवण्याची जबाबदारी पूर्ण तुमची आहे, हे मात्र विसरू नका. शरीराची काळजी घ्या. शरीराला सकारात्मक विचाराने आतून धुवून टाका. तुमचं जीवन ॲटोमॅटिक सुंदर व्हायला सुरुवात होईल. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि यामध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या नक्की तुमच्या जीवनामध्ये फॉलो करा. नक्कीच तुम्हाला खूप छान असा रिझल्ट भेटेल. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.